इथं खाली येतच नाही.
पंधरा ड.
तुम्ही वर घ्या. हा, घ्या.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय भूमय्या चिप्पा यांच्या अर्जावरती आपण जे हँडरायटिंगमध्ये थोडासा जचा थोडा वरती रफार आलेला, त्यामुळे तो न दिसत होता
प्रभाग क्रमांक पंधरा,
न दिसत होता म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मला इथे बोलवलेलं होतं.
पंधरा प्रभाग क्रमांक पंधरा, जागा क्रमांक ड, उमेदवारांनी यायचंय.
आमचे वकील नावकर साहेबांनी तो मुद्दा आधी क्लिअर केलेला होता, परंतु त्यांना शंका आली म्हणून आम्ही ॲफिडेव्हिट दिलं की हा अर्ज विजय चिप्पा यांचाच आहे.
अंतिम वॉर्ड मधली अंतिम जागा
आपण जसं लिहिताना थोडासा तो विजयचा ज थोडासा वर गेला, त्यामुळे तो त्यांना न दिसत होता, पण तो खऱ्या अर्थाने जच होता. त्याचं ॲफिडेव्हिट दिलं आणि तो विषय आता संपलेला आहे.
कोण घेतली होती हरकत?
विरोधक असतात, शिवसेना आहे, यांनी हरकत घेतलेली होती, त्यांचं ते काम आहे, ते घेतात, परंतु आमचा भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार विजय चिप्पा हाच आहे.
पंधरा ड,
तुम्हाला रोखण्याचा प्रयत्न केला दुसऱ्या कार्यकर्ते, कोणते कार्यकर्ते?
ढकलाढकली कशामुळे झाली?
आता ते ते कार्यकर्ते अर्थात ते विरोधकच असणार ना.
लपवत आणलं गेलं.
मला राग ओरड मी खरं म्हणजे वेळेत तिथे पोहोचलेली होती, परंतु त्या दारातच मला अडवण्यात आलं आणि त्यामुळे अडवण्यात आल्यामुळं मला इथे यायला थोडासा उशीर झाला, परंतु ती काय तो काही मुद्दा नाहीये.
काही झटापट झाली, तुम्हाला कुठे मार वगैरे काय लागेल का?
शहरामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीनं मेसेज गेलाय.
झटापट झाली?
नाही, मार लागला नाही, परंतु मला अडवण्यामुळे थोडासा यायला त्रास झाला.
कार्यकर्ते
अर्जाच्या त्रुटीची पूर्तता झाली का?
चक्कर आलं. शहरातल्या कार्यकर्त्यांना काय संदेश द्यायला, वेगळ्या पद्धतीचा मेसेज गेलाय?
तसं काही झालेलं नाहीये. शहरातल्या कार्यकर्त्यांनी आपला संयम राखावा. आपण अधिकृतरित्या ज्यांचे फॉर्म भरलेले आहेत ते फॉर्म व्यवस्थित भरलेले आहेत आणि आपल्याच उमेदवारांचे प्र-, फॉर्म वैध झालेले आहेत. शहरातल्या कार्यकर्त्यांनी कुठेही पॅनिक होऊ नये, गोंधळ करू नये.
पंधरा ड,
आपल्या सर्व उमेदवारांचे फॉर्म हे वैध झालेले आहेत.
पंधरा ड चे सर्व उमेदवार तत्काळ आतमध्ये या.
धन्यवाद.